माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार. माझं नाव आहे गौरी आणि आज मी खूप हेल्दी आणि टेस्टी चॉकलेट बर्फीची रेसिपी बनवणार आहे. हेल्दी कारण याच्यामध्ये मी शुगर ॲड केलेली नाही आणि टेस्टी कारण याच्यामध्ये सगळ्यांच्या आवडीची चॉकलेट आहे. ही बर्फी तुम्ही अगदी गिल्ट फ्री होऊन खाऊ शकता आणि ही बनवायला पण खूप सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. चॉकलेटची बर्फी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी बदाम, अर्धी वाटी काजू आणि दोन वाटी खजूर. या सगळ्या खजुरांचे आपल्याला बी काढून घ्यायचे आहे. खजुरांचं बी काढून झालेलं आहे. आता खजूर, बदाम आणि काजू आपल्याला एकत्र करून बारीक करून घ्यायचे आहे. बारीक करून घेतलेलं हे सगळं मिश्रण मी एका प्लेटमध्ये काढत आहे. चमच्याने निघत नाही म्हणून मी हातानेच बाहेर काढलेलं आहे आणि हाताने आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण एका पेपरवरती ठेवायचं आणि हाताने थापून आपल्याला त्याचा स्क्वेअर शेप बनवून घ्यायचा आहे. जर हे मिश्रण थोडं पातळ झालं असेल तर तुम्ही याच्यामध्ये अजून बदाम आणि काजू यांची पावडर करून टाकू शकता. आता हे प्लेटमध्ये ठेवायचं आणि एक तासासाठी आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे.
एक तास झालेला आहे. आता आपण चॉकलेट मेल्ट करून घेऊया. मी बॉर्नविलची चॉकलेट घेतलेली आहे. तुम्ही तुम्हाला अवेलेबल असेल ती घेऊ शकता. अमूलची देखील एक डार्क चॉकलेट मिळते, ती देखील खूप छान आहे, तीही यूज करू शकता. ही चॉकलेट एका बाउलमध्ये किंवा पातेल्यामध्ये घ्यायची आणि डबल बॉयलर पद्धतीने ती मेल्ट करून घ्यायची आहे. चॉकलेट व्यवस्थित मेल्ट झालेली आहे. आता फ्रीजरमध्ये ठेवलेला ड्रायफ्रूट्सचा स्क्वेअर बाहेर काढला आहे मी आणि आता याच्यावरती चमच्याने चॉकलेट लावून घ्यायची आहे. आता या चॉकलेटवरती डेकोरेशनसाठी किंवा त्याची टेस्ट एन्हान्स करण्यासाठी मी थोडे भोपळ्याचे बी टाकून घेत आहे. तुम्ही तुम्हाला आवडेल ते किंवा अवेलेबल असेल ते ड्रायफ्रूट्स टाकू शकता. आपली बर्फी ऑलमोस्ट तयार आहे. आता हे आपल्याला परत एकदा फ्रीजमध्ये अर्ध्या तासासाठी ठेवायचं आहे. अर्धा तास झालेला आहे आणि मी बर्फी फ्रीजमधून बाहेर काढलेली आहे. आता ही आपल्याला चाकूने कट करून घ्यायची आहे. माझी सगळी बर्फी कट करून झालेली आहे आणि मला खात्री आहे तुम्हालाही मी बनवलेली चॉकलेट ड्रायफ्रूट बर्फी नक्की आवडली असेल. तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप सारे धन्यवाद. Bye bye.